मूल शहरात घाणीचे साम्राज्य, नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिकांत संताप. विशेष म्हणजे स्वच्छ भारत अभियानात तिसरा क्रमांक पटकावणारी नगरपरिषद. शहरातील सुंदर स्वच्छ शहर हा नारा चुकीचा दिसत आहे. महामार्ग चकाचक असून गावात झुडपे, कचरा वाढलेले आहे. वार्ड क्रमांक 14मधील खाशाबा जाधव व्यायामशाळा परिसरात रस्त्याच्या कडेला सार्वजनिक ठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य पसरलेले आहे. साचलेल्या पाण्याने दुर्गंधी पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तरी देखील नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. शहर स्वच्छ व सुंदर ठेवण्याची जबाबदारी नगरपालिका प्रशासन व नागरिकांची देखील आहे. पण मूल शहरात दोघेही आपली जबाबदारी झटकत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण झालेले आहेत. त्यातच सध्या सुरू असलेल्या पावसामुळे या कचऱ्याच्या ठिकाणी पाणी साचून दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी डासांचे प्रमाण वाढल्याने रोगराईला आमंत्रण मिळत आहे. तसेच प्लॅस्टिकमुळे ठिकठिकाणी गटारी तुडुंबल्याने पाणी साचून त्याचे रूपांतर दुर्गंधीत झाले आहे. उघड्यावर कचरा पडल्याने मोठ्या प्रमाणात दुर्गंधी सुटलेली आहे. विशेष म्हणजे मूल नगरपालिकेने स्वच्छ भारत अभियान यामध्ये सहभाग घेतला होता. त्यात तिसरा क्रमांक पटकावला होता. याबाबत पथकाकडून शहराची पाहणी देखील झालेली होती. तरी देखील शहर स्वच्छतेबाबत नगरपालिका उदासीन असल्याचे नागरिकात आरोग्य प्रश्न गंभीर बनलेला आहे. कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला असून नगरपालिका प्रशासनाने याबाबत उपाययोजना करणे गरजेचे बनलेले आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता मूल, चंद्रपूर.